तयारी शिष्यवृत्तीची इयत्ता पाचवी घटक संख्याज्ञान. आता गणित विषयाकडे जाऊया आपण. उपघटक आंतरराष्ट्रीय व रोमन संख्या चिन्हे. देवनागरी संख्या चिन्हे म्हणजे मराठीतले अंक आणि आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे म्हणजे इंग्रजीतले अंक. आंतरराष्ट्रीय संख्याचिन्ह एक, पाच, दहा, पन्नास, शंभर, पाचशे, हजार. या ठिकाणी रोमन संख्याचिन्ह आपण पाहूया. एक म्हणजे आय, पाच म्हणजे व्ही, दहा म्हणजे एक्स, पन्नास म्हणजे एल, शंभर म्हणजे सी, पाचशे म्हणजे डी आणि हजार म्हणजे एम. म्हणजे तुम्ही लक्षात ठेवायचं एल सी डी एम, पन्नास, शंभर, पाचशे, हजार. प्रश्न पहिला, चौतीस हजार पाचशे वीस ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात रिकाम जागा अशी लिहितात. एक इंग्रजीत चौतीस हजार दोनशे पन्नास, दोन इंग्रजीत चौतीस हजार पाचशे पंचवीस, तीन इंग्रजीत चौतीस हजार पाचशे वीस, चार इंग्रजीत चौतीस हजार दोनशे पाच. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, चौतीस हजार पाचशे वीस. प्रश्न दुसरा, एकोणतीस हजार एकशे एकोणऐंशी ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्याचिन्हात रिकाम जागा अशी लिहितात. एक मराठीत एकोणतीस हजार एकशे एकोणसत्तर, दोन इंग्रजीत एकोणतीस हजार एकशे एकोणसत्तर, तीन मराठीत एकोणतीस हजार एकशे एकोणऐंशी, चार इंग्रजीत एकोणतीस हजार एकशे एकोणऐंशी. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, इंग्रजीत एकोणतीस हजार एकशे एकोणऐंशी. प्रश्न तिसरा, आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे एकूण किती आहेत? एक नऊ, दोन दहा, तीन शंभर, चार नव्याण्णव.
बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन, दहा. आता आपण स्पष्टीकरण पाहूया. झिरो एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ अशी संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हे एकूण दहा आहेत, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन, दहा. प्रश्न चौथा, सदुसष्ट हजार आठशे चौऱ्याण्णव या संख्येतील शतक स्थानचा अंक आंतरराष्ट्रीय अंकात लिहा. एक सात दोन आठ तीन नऊ चार सहा. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन, आठ. स्पष्टीकरण पाहूया. सदुसष्ट हजार आठशे चौऱ्याण्णव या संख्येतील आठ हा अंक शतकस्थानी आहे. आठ हा अंक आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात इंग्रजीत आठ असा लिहितात, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक दोन. प्रश्न पाचवा, भारतीय चलनातील नोटावर असणारे क्रमांक रिकाम जागा संख्या चिन्हात असतात. एक देवनागरी, दोन रोमन, तीन द्रविड द्रविडी, चार आंतरराष्ट्रीय. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, आंतरराष्ट्रीय. प्रश्न सहावा, सलीमने अडीच लाख ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात रिकाम जागा अशी लिहिल्यास अचूक ठरेल. एक मराठीत दोन लाख पन्नास हजार, दोन इंग्रजीत दोन लाख पाच हजार, तीन इंग्रजीत दोन लाख पन्नास हजार, चार इंग्रजीत दोन लाख पाचशे. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, इंग्रजीत दोन लाख पन्नास हजार. आता याचं आपण स्पष्टीकरण पाहूया. अडीच लाख ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात दोन लाख पन्नास हजार अशी लिहितात, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, दोन लाख पन्नास हजार.
प्रश्न सातवा, जोसेफने पाऊण लाख किमतीचे मोटारसायकल विकत घेतली. ही रक्कम आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात रिकाम जागा अशी लिहितात. एक, मराठीत पंच्याहत्तर हजार. दोन, इंग्रजीत सात हजार पाचशे. तीन, इंग्रजीत पंच्याहत्तर हजार. चार, मराठीत सात हजार पाचशे. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, इंग्रजीत पंच्याहत्तर हजार. आता याचं आपण स्पष्टीकरण पाहूया. पाऊण लाख म्हणजे पंच्याहत्तर हजार बरोबर पंच्याहत्तर हजार, म्हणून बरोबर बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन पंच्याहत्तर हजार. प्रश्न आठवा, सव्वा बारा हजार ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात लिहिली असता हजार स्थानचा अंक रिकाम जागा असेल. एक शून्य, दोन पाच, तीन एक, चार दोन. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार, दोन. आता याचं आपण स्पष्टीकरण पाहूया. सव्वा बारा हजार म्हणजे बारा हजार अधिक हजाराचा पाव भाग म्हणजेच बारावर तीन शून्य म्हणजे बारा हजार अधिक दोनशे पन्नास बरोबर बारा हजार दोनशे पन्नास. या संख्येत हजार स्थानचा अंक दोन आहे, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्न नववा, सरस्वती विद्या मंदिरात सव्वा हजार विद्यार्थी शिकत आहेत. ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात कशी लिहाल? एक, मराठीत एक हजार दोनशे पन्नास. दोन, इंग्रजीत बारा हजार दोनशे पन्नास. तीन, इंग्रजीत एक हजार दोनशे पन्नास. चार, इंग्रजीत अकरा हजार दोनशे पन्नास. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक तीन, इंग्रजीत एक हजार दोनशे पन्नास. याचं आपण स्पष्टीकरण पाहूया. एक हजार अधिक हजाराचा पाव भाग बरोबर सव्वा हजार. एक हजार अधिक दोनशे पन्नास बरोबर एक हजार दोनशे पन्नास. सव्वा हजार ही संख्या आंतरराष्ट्रीय संख्या चिन्हात एक हजार दोनशे पन्नास अशी लिहितात, म्हणून उत्तर बरोबर पर्याय क्रमांक तीन.
प्रश्न दहावा, जागतिक स्तरावर रिकाम जागा संख्याचिन्हे वापरणे सर्वांच्या सोयीचे असते. एक मराठी, दोन संस्कृत, तीन हिंदी, चार इंग्रजी. बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार इंग्रजी. स्पष्टीकरण पाहूया. इंग्रजी ही आंतरराष्ट्रीय भाषा आहे, म्हणून बरोबर उत्तर पर्याय क्रमांक चार इंग्रजी.